Shri Swami Samarth. So आजचा आपला टॉपिक आहे exam. आता मुलांची exam जवळ आहे, 12ची exam संपलेली आहे, 10thची exam ऑलमोस्ट संपण्याच्या ह्याच्यात आहे आणि बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे एक्झाम्स आता चालू होतील. सो 20 मार्च नंतर ऑलमोस्ट सगळ्या स्कूल्समध्ये, शाळांमध्ये एक्झाम्स सुरू होतात. सो एक्झाम्स आल्यावर आपल्याला बरेच प्रश्न पडतात, पॅरेंट्सला, विद्यार्थ्यांना असे बरेच प्रश्न पडतात की बाबा आपण जे काही पाठांतर केलंय, जे काही आपण प्रिपरेशन केलंय ते एक्झामच्या वेळेला लक्षात राहील की नाही, काय केल्याने कोणत्या गोष्टी किंवा कोणत्या सेवा, कोणत्या गोष्टी केल्याने आपण वाचलेलं आपल्या लक्षात राहावं, काय केल्याने कोणत्या डायरेक्शनला फेसिंग केल्याने आपल्या लक्षात राहतं किंवा कोणतं स्तोत्र आहे. एंडला मी तुम्हाला एक दोन स्तोत्र सांगणार आहे, ते जर तुम्ही रोज पठण केलं किंवा श्रवण केलं तर तुम्हाला अभ्यासात खूप जास्त फरक आढळेल. सो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं गोष्ट म्हणजे एक बेसिक रूल तुम्ही तुमच्या आयुष्यात लागून घ्या. विद्यार्थी जे बघत आहात किंवा पॅरेंट्स जे बघत आहात त्यांनी तुमच्या मुलांना सांगा की जेव्हा आता ह्या इयर, ह्या ऑब्व्हियसली ह्या वेळेला तुम्हाला ते नाही करताना, पण नेक्स्ट इयरसाठी नक्की तुमच्यासाठी उपयोगी ठरेल ते. सो जेव्हा ही exam असते, जेव्हा स्कूल सुरू होईल तुमचा, तुम्हाला फर्स्ट टर्म जेव्हा पहिली exam जेव्हा असते त्यावेळेला आपल्याला माहिती असतं की एवढा एवढा पोर्शन असणार जो आपल्या एक्झामला येणार आहे. सो डे 1 पासून तुम्ही त्याचं वाचन, त्याचं रिडिंग सुरू केलं पाहिजे. एकदा तरी रोज एक धडा नियमित वाचला पाहिजे. एक आठवडा तुम्ही पकडायचा, या एका आठवड्यात ह्या विषयाचं लेसन मी एक रोज एक एक धडा वाचेल किंवा एक एक लेसन वाचेल किंवा एवढे एवढे सम्स, एवढे गणित मी सोडवेल, एवढा हे तुमचा एक चार्टच, तुमचं टाइम टेबलच तुम्ही तसा करून ठेवा. आता हे का वाचायचं, रिडिंग रोज का झाली पाहिजे? सो याचं एक सिम्पल एक्झाम्पल द्यायचं झालं की सपोज आपल्याला एक नवीन सॉन्ग आलं, एक नवीन सॉन्ग येतं, अल्बम्स येतात, सॉंग्स येतात, बॉलिवूड एक सॉन्ग आलं, ते सॉन्ग आपण रोज ऐकल्याने, रोज गुणगुणल्याने ते आपलं एका वेळेला ते पूर्ण गाणं आपलं पाठांतर होतं, बरोबर? So same like with the अभ्यास, तुम्ही रोज एक एक लेसन वाचला प्रत्येक विषयाचा तर जेव्हा exam येते त्यावेळेला तुमच्या डोक्यावर बर्डन येत नाही पाठांतराचं, कारण का ऑब्व्हियसली तुम्ही ते रीड केलेलं असणार. त्यामुळे अभ्यासात रीडिंग आणि लिखाण, रायटिंग आणि रीडिंग खूप महत्वाचं आहे. हे का महत्वाचं आहे तुम्हाला एंडला सांगते. रिडिंगचं तुम्हाला कळलंच की का महत्वाचं आहे रिडिंग, कारण का एक्झामच्या वेळेला जास्त प्रेशर येऊ नये. भोकरपट्टी आपण जे करतो एक्झामच्या वेळेला, पाठांतर पाठांतर पाठांतर, आणि एक्झामच्या वेळेला काहीच लक्षात राहत नाही. सो हाच प्रॉब्लेम आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच वाचनाची किंवा रिडिंगची सवय लावावी. ओके, हे झाली पहिली गोष्ट. हे तुम्ही नेक्स्ट इयर पासून तुम्ही फॉलो करू शकता तुमच्या अभ्यासक्रमात. सेकंड थिंग, कधीही जागरण करून अभ्यास करू नये. जागरण इन the sense 12:30, 1, 1:30 पर्यंत लोक अभ्यास, मुलं अभ्यास करतात, विद्यार्थी अभ्यास करतात, पाठांतर करतात. ह्याने प्रॉब्लेम काय होतो माहितीये?
की जेव्हा तुम्ही रात्री जागरण करून अभ्यास करता, पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या काहीही लक्षात राहणार नाही जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा. आणि त्याने हेल्थ प्रॉब्लेम वाढतात. हेल्थ प्रॉब्लेम कसे वाढतात? जेव्हा तुम्ही उशिरा झोपता आणि उशिरा उठता, तुमची एकतर झोप पूर्ण होणार नाही, ऍसिडिटी वाढणार, पित्त वाढणार, तुम्ही आजारी पडाल, मग exam कशी देणार तुम्ही, राईट? सो रात्रीचं जागरण करून अभ्यास करणं टाळा. रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा. लवकर इन the sense 4:30-5ला उठून जर तुम्ही हे ट्राय करा, 4:30-5ला उठून तुम्ही अभ्यास करा, पाठांतर करा, बघा ते लक्षात राहतच. का लक्षात राहतं? कारण का ती वेळ तशी असते, ती एनर्जी आजूबाजूला, युनिव्हर्स एनर्जी तशी असते, एक पॉझिटिव्हिटी आजूबाजूला असते. एक मेन म्हणजे सगळीकडे शांत असतं, सगळे झोपलेले असतात, त्यामुळे तुम्हाला कोणाचं डिस्टर्ब होणं हा प्रश्नच येणार नाही. आणि सेकंड थिंग म्हणजे एनर्जी असते त्या वातावरणात. तुम्ही जे काही पाठांतर करता, जे काही श्रवण करता ना, ते तुमच्या लगेच लक्षात राहतं. सो ही झाली दुसरी गोष्ट तुम्ही जी फॉलो केली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यासाला बसता ती जागा रोजची सेम असली पाहिजे, ती निश्चितच करायची, तुम्ही हीच जागा अभ्यासाची ठेवायची. आणि जी खोली तुमची असणार ती शांत असावी. आणि जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसता तेव्हा तुमची फेसिंग ही उत्तर दिशेला हवी. तुमचा फेस, तुम्ही फेसिंग जे करता ते उत्तर म्हणजे नॉर्थ साइड. ओके. आता नॉर्थ आणि उत्तर दिशा का असावी? कारण का ह्या दिशेने एक दैवी शक्ती, एक पॉझिटिव्हिटी, एक एनर्जी आपल्याकडे खेचत असते, आपल्याकडे खेचत असते. त्यामुळे नेहमीही अभ्यास करताना किंवा आपण मेडिटेशन सुद्धा करतो ना, तेव्हा आपलं फेसिंग हे नॉर्थ साईडला असतं, उत्तर दिशेला असतं. सो आपण अभ्यास करतानाही जेव्हा आपण अभ्यास करू, पाठांतर करू, आपला फेसिंग नॉर्थ म्हणजे उत्तर साईडला असावं. तुम्हाला खूप हेल्प होईल, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्याचसोबतच फेसिंग तुमच्या डोळ्यासमोर स्वामींचा एक फोटो असणं गरजेचं आहे. स्वामींचा म्हणा किंवा कोणत्याही इष्टदेवतेचा तुमच्या डोळ्यासमोर फोटो असणं गरजेचं आहे. खूप हेल्प होते, त्यांची मदत होते. जेव्हा तुम्ही एक्झामला जाल तेव्हा स्वामींना म्हणायचं, स्वामींना हात जोडून म्हणायचं की स्वामी मी एक्झामला जात आहे, माझ्यासोबत चला. कुठेही जाताना, फक्त एक्झाम असं नाही, तुम्ही घराच्या बाहेर कुठेही जाताना नेहमी देव्हाऱ्यात मुजरा करून, स्वामींना मुजरा करून बाहेर पडण्याआधी स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची असते की स्वामी तुम्ही आमच्यासोबत चला. ह्याने काय होतं, आपल्या आजूबाजूला जी निगेटिव्हिटी असते, जी वाईट शक्ती असते, त्याचा आपल्यावर परिणाम होत नाही. ओके, आपल्यासोबत ते स्वामींचा एक हात असतो, आपल्याला बाळासारखं स्वामी सांभाळतात. त्यामुळे केव्हाही बाहेर पडताना, घराच्या बाहेर जाताना नेहमी स्वामींना म्हणावं की स्वामी माझ्या सोबत राहा, माझ्या सोबत चला. आणि exam संपल्यावर जेव्हा तुम्ही घरी येता तेव्हा सुद्धा स्वामींना रिक्वेस्ट करायची असते, प्रार्थना करायची असते की स्वामी आपलं काम झालेलं आहे, आता मी घरी जात आहे, तुम्ही माझ्यासोबत घरी चला.
हे सवय लावा तुम्ही, खूप फायदा पडतो आयुष्यातही आणि तुमच्या अभ्यासक्रमातही. पॅरेंट्स असो, विद्यार्थी असो, तुम्ही हे फॉलो करा, खूप फायदा होईल. सो हे झालं फेसिंग साईडचं. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे रोज सकाळी, आता तुमच्यापैकी किती विद्यार्थी, किती मुलं ही गोष्ट करतात की नाही मला माहित नाही, पण जर करत असेल तर वेल अँड गुड, आणि जर करत नसेल तर उद्यापासून सुरुवात करा. रोज सकाळी उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर आपल्या आई वडिलांचे पाया पडायचे. पाया कसं पडायचं, नुसतं असं नाही करायचं. आपलं जे मस्तक आहे ते आईच्या किंवा वडिलांच्या अंगठ्याला, पायाच्या अंगठ्याला टच झाला पाहिजे. तसा नमस्कार करायचा असतो, तशा पाया पडायच्या असतात. असं पाया का पडायचं? कारण का आई वडील आपल्या आयुष्यात हे असे गुरु आहेत की जे आपलं कधीच वाईट बघणार नाही, कधीच वाईट चिंतणार नाही. जेव्हा पण आपले आई वडील कोणत्या देवाकडे नमस्कार करताना आपल्या मुलांसाठीच चांगलं मागतात, कधी वाईट विचार करत नाही. त्यामुळे त्यांच्यातली जी पॉझिटिव्हिटी असते, त्यांच्यातली जी एनर्जी असते, जेव्हा ते तुमच्या डोक्यावर हात ठेवताना तेव्हा ती एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचते आणि तुम्हाला ती आयुष्यात खूप मदत करते. त्यामुळे नेहमीच रोज, आणि ही रोज सवय लावायची, उठल्यावर नेहमी आपले आई वडील असो, आजी आजोबा असो, भाऊ बहिणीचे नाही, जे थोर वडील आहेत आपले, वयस्कर आहेत, आई वडील, आजी आजोबा ह्यांचे रोज पाया पडावे. पाया पण कशा पडावा? आपलं मस्तक त्यांच्या चरणाशी लागलं पाहिजे असं पाया पडायचं. ओके. आणि तिसरी गोष्ट, मी जसं तुम्हाला म्हणालेली की अभ्यास सकाळी उठून करावा. सकाळी उठून जेव्हा अभ्यास कराल तेव्हा तुमच्या जे काही सकाळच्या विधी असतात त्या विधी आटपून स्वच्छ आंघोळ करून कपडे घालून तरच अभ्यासाला बसावं. आता आंघोळ करूनच का? पहिली गोष्ट, एकतर तुम्ही उठलेला असणार, राईट? आपण कोणतंही शुभ कार्य करताना आपण गणपती बाप्पाचं नाव घेतो की नाही? गणपती बाप्पाचं नाव घेतो, बरोबर? तसंच सरस्वती विद्या, जे काही आपण पुस्तकं वाचतो ती सरस्वती माता आहे, त्यांच्याकडनं आपण विद्या घेत असतो, त्यांना नमस्कार करत असतो. आपण कधीही जेव्हा पुस्तकाला पाय लागलो की आपण पाया पडतो की नाही? सो आपण ती रिस्पेक्ट ठेवली पाहिजे. आपण जेव्हा देवाला सुद्धा, देवघराला सुद्धा आपण जेव्हा देवपूजेला बसतो तेव्हा आंघोळ करूनच बसतो. आंघोळ केल्याने तुमची बॉडीतली ऊर्जा निर्माण होते, तुम्ही फ्रेश फील करता आणि जेव्हा फ्रेश फील कराल तेव्हा तुमचं अभ्यासात लक्ष लागणार. सो ह्या 4-5 गोष्टी तुम्ही फॉलो केल्या पाहिजे. एक म्हणजे रीडिंग, वाचन हे डे 1 पासून तुमचं असलं पाहिजे, जेणेकरून एक्झामच्या वेळेला तुमच्यावर लोड येणार नाही पाठांतराचं. सेकंड थिंग, कोणत्या उत्तर दिशेला फेसिंग करून अभ्यास करणे. थर्ड थिंग गोष्ट, रात्री जागरण करून अभ्यास न करणे, सकाळी लवकर उठून अभ्यास करणे आणि तेही आंघोळ वगैरे करून अभ्यासाला बसणे. चौथी गोष्ट, अभ्यासाला एक्झामला जाताना स्वामींना म्हणावं की आमच्यासोबत चला. आणि पाचवी गोष्ट ते म्हणजे आई वडिलांचं दररोज नतमस्तक होऊन आई वडिलांच्या नेहमी पाया पडावं. सो ह्या 5 गोष्टी झाल्या. आणि सहावी गोष्ट अशी की जेव्हा पण आपण अभ्यासाला बसू त्याच्या आधी एक दोन स्तोत्र आहे जे आपल्याकडनं पठण किंवा श्रवण केलंच गेलं पाहिजे. एक म्हणजे सरस्वती स्तोत्र. तुम्ही गुगलवर सर्च करा, युट्यूबला सर्च करा, तुम्हाला आरामात मिळून जाईल. सरस्वती स्तोत्र आहे, गणपती स्तोत्र आहे, अथर्व शीर्ष आहे. ह्या 3 गोष्टी, अथर्व शीर्ष थोडंसं कठीण आहे बोलायला, पण जर तुम्ही ते श्रवण केलं तर ऐकून ऐकून तुमचं ते पाठांतर होऊन जाईल. गणपती स्तोत्र आणि सरस्वती स्तोत्र हे मस्ट आहे, गरजेचंच आहे अभ्यासाच्या आधी हे बोलणं. हे स्तोत्र बोलल्यानंतर आणि आपल्या आयुष्यात स्तोत्र, कोणतंही स्तोत्र असो, हे रोज पठण झालंच पाहिजे. पठण म्हणजे बोललं गेलंच पाहिजे, जेणेकरून आपली वाचा सुधारते, आपण जे शब्द बोलतो ते शब्द स्पष्ट होतात. त्यामुळे आपल्या नेहमी दिनचर्यामध्ये आपले स्तोत्र हे पठण आणि श्रवण झालेच पाहिजे. हे जे 5-6 पॉईंट जर तुम्ही पाळले ना तर नक्कीच फॉलो केले तर नक्कीच तुम्हाला अभ्यासात मदत होईल. तुम्ही जे काही पाठांतर करत आहात ते लक्षात राहील. त्यामुळे मी तर पॅरेंट्सला रिक्वेस्ट करेल की त्यांना सवय लावा आणि विद्यार्थींनो जर तुम्ही बघत असाल तर नक्की ते फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, ज्यांचे एक्झाम्स आता येणार आहेत सगळ्यांना शेअर करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.